मित्रांनो, माझा आजचा हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्ही वाल्मिक कराडचा तो जुना व्हिडिओ परत पाहणार. कोणता व्हिडिओ? ज्यावेळेस संतोष देशमुखांच्या खून प्रकरणामध्ये वाल्मीक कराड हा संशयित आरोपी होता त्यावेळेस वाल्मीक कराड सीआयडीच्या समोर हजर झाला होता आणि तो हजर होण्याच्या अगोदर त्यानं स्वतःचा एक व्हिडिओ काढला आणि तो सोशल मीडियावरती टाकला होता. तो व्हिडिओ, आता त्या व्हिडिओचा आणि माझ्या ह्या व्हिडिओचा काय संदर्भ आहे, तर वाल्मीक कराड ज्यावेळेस सीआयडीच्या समोर हजर झाला त्यावेळेस पडद्याच्या मागं बऱ्याच घडामोडी घडलेल्या होत्या. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की संतोष देशमुखांच्या खून प्रकरणामध्ये सुरुवातीला सतीश सांगळे, सुदर्शन घुले, Pratik Ghule ह्या सगळ्यांना अटक झाली होती. त्यावेळेस संशयाची सुई वाल्मिक कराडकडे वळाली होती. मात्र वाल्मिक कराडचं नाव घ्यायला सगळेजण घाबरत होते. एवढंच काही तर पोलीस यंत्रणा किती त्याच्या हाताशी होती तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. बरं, आता या वाल्मिक कराडचं म्हणजेच आकाचं नाव घ्यायला सगळे घाबरत असताना हा आका एका मंत्र्याचा अतिशय जवळचा माणूस, म्हणजेच काय तर जवळपास हा बीड जिल्ह्याचा उपमंत्रीच होता. म्हणजे अशा पद्धतीनं त्याचा वावर होता, मोठ्या मोठ्या नेत्यांशी त्याचे संबंध होते. एका जिल्ह्यातल्या त्या बीड जिल्ह्यातल्या एका मंत्र्याचा उजवा हात तो होता. त्याला अटक होणं म्हणजे जवळपास त्या मंत्र्याला अटक होणं अशी जणू काही एकंदरीत परिस्थिती होती. आता मंत्र्यांनाही त्याच्यामध्ये काही अटकेपासून वाचवण्यासाठी ताकद लावली असावी अशा प्रकारची चर्चा बीडमध्ये रंगलेली होती. मात्र वाल्मीक कराड ज्यावेळेस अटक झाला त्यावेळेस पडद्यामागे नेमक्या काय घडामोडी घडल्या होत्या याची चर्चा धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर बीडमध्ये रंगायला लागलेली आहे. नेमकी ही चर्चा काय आहे आणि ती चर्चा आत्ताच होण्याचं कारण काय आहे आणि काय घडलं होतं पडद्यामागे चर्चेतनं, ते मी तुम्हाला ह्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय क्राईम फॅक्ट्स. तर मित्रांनो, संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामध्ये आता जो एक नंबरचा आरोपी आहे त्याचं नाव आहे वाल्मीक कराड. तर आता हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पहा, ज्याच्यामध्ये वाल्मीक कराड असं सांगतो की नमस्कार, मी वाल्मीक कराड आणि माझ्यावरती खोट्या खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यात मी संशयित आहे. मला अटकपूर्व जामीन घेण्याचा अधिकार असताना सुद्धा मी स्वतःहून पोलिसांच्या समोर हजर होत आहे आणि संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि ज्या मारेकऱ्यांनी, ज्या आरोपींनी त्याचा खून केलेला आहे, संतोष देशमुखांचा खून केलेला आहे, त्या आरोपींना कडक शिक्षा करा आणि मी जर याच्यात दोषी आढळलो तर मी कोणती न्यायालय जी शिक्षा द्यायला तयार आहे ते मी भोगायला तयार आहे. हा व्हिडिओ जसाच्या तसा मी तुम्हाला सांगितला. आता याच्यामध्ये वाल्मीक कराड काय म्हणतोय नीट ऐका. वाल्मीक कराड म्हणतोय की मला खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटकपूर्व जामीन घेण्याची तरतूद असताना सुद्धा मी हजर होतोय. म्हणजे गंमत बघा, ऍक्च्युली असं झालेलं होतं की वाल्मीक कराड याचं नाव तीनशे दोन मध्ये जवळपास निष्पन्न झालेलं होतं. जे पकडलेले आरोपी आहेत त्यांचे सगळ्या ह्या ज्या गोष्टी आहेत, जे वाल्मिक कराडशी कनेक्शन, वाल्मिक कराडशी बोलणं, वाल्मिक कराडवर सोबत झालेला संवाद, वाल्मिक कराडला पाठवलेले फोटो व्हिडिओ, ह्या सगळ्याचा संदर्भ त्याच काळामध्ये निष्पन्न झालेला होता. आणि वाल्मिक कराड हा संतोष देशमुखांच्या खून प्रकरणातला आरोपी आहे हे जवळपास निष्पन्न झालं होतं. पण वाल्मिक कराड हा लपून बसलेला होता. अर्थात तो तपास यंत्रणेना माहित होता नव्हता ह्या सगळ्या नंतरच्या गोष्टी, परंतु तो लपून बसलेला असताना त्याला अटक करण्यासाठी, तो अटकेपासून बचाव करण्यासाठी तो एका मंत्र्याच्या पाठीमागं हात धुवून लागलेला होता की काही करून याच्यामध्ये खुनाच्या प्रकरणात त्याचं नाव नाही आलं पाहिजे. आता दुसऱ्या बाजूला त्याच्या विरोधातले पुरावे देखील पोलिसांनी, तपास यंत्रणांनी हस्तगत केलेले होते. आता हे सगळं घडल्याच्या नंतर वाल्मिक कराडला काही करून वाचवायचं होतं. त्याचं कारण असं होतं की त्याच्यात एका मंत्र्याची प्रतिष्ठा पणाला लागलेली होती आणि ती सगळ्यात मोठी त्याची चूकही होती. त्यांनी सांगितलं होतं की वाल्मिक कराड हा माझा जवळचा माणूस आहे, तो माझा कार्यकर्ता आहे. आता हे सगळं झाल्याच्या नंतर वाल्मिक कराडला आमिष दाखवून सीआयडी समोर हजर करण्यात आल्याची चर्चा सध्या बीडमध्ये रंगते. आता वाल्मिक कराडचे जवळचे, वाल्मिक कराडचे नातेवाईक देखील ह्या गोष्टीला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दुजोरा देत आहेत. कारण वाल्मिक कराडला अटक होताना किंवा हजर होताना असं सांगण्यात आलं होतं की तू जो अटक होणार आहे तो खंडणीच्या गुन्ह्यात अटक होणार आहे आणि ज्यावेळेस खंडणीचा गुन्हा, तो पण डिमांड केलेला गुन्हा आहे, त्याच्यामध्ये लगेच तुला जामीन होऊन जाईल. अशा प्रकारचं कदाचित आमिष तथाकथित लोकांनी त्याला दाखवलेलं होतं. आणि वाल्मिक कराडचा हे असा समज होता की या गुन्ह्यामध्ये पटकन हजर होऊन एका दिवसात जामीन घेऊन बाहेर यायचं, अशा पद्धतीचं प्लॅनिंग. म्हणून तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्याला असं वाटत होतं की आपण सकाळी हजर होणार आणि संध्याकाळी जामीन घेऊन बाहेर येणार. ह्या ॲटिट्यूडमध्ये वाल्मिक कराड सीआयडीच्या समोर हजर झाला होता. मात्र दुसऱ्या बाजूला तपास यंत्रणांना खरं तर याच्यामध्ये मानावं लागेल की त्यांनी याच्यामध्ये प्रचंड गुप्तता ठेवलेली होती. वाल्मिक कराडची अटकच त्यांनी संतोष देशमुखांच्या खून प्रकरणातला आरोपी म्हणून दाखवली, म्हणजे काय तर तीनशे दोन मध्येच अटक दाखवला. त्याच्यामुळं पहिल्या झटक्यातच त्याची जी पीसी आहे ती चौदा दिवसांची मिळाली. आता हे सगळं घडलेलं असताना चौदा दिवसांची पीसी खंडणीसारख्या गुन्ह्यात, ती पण डिमांडचा गुन्हा, त्याच्यात मिळणं अशक्यच होतं हे सगळ्यांना माहित होतं. मात्र वाल्मिक कराडला हजर करणं तितकं महत्वाचं होतं हे काही लोकांना माहित होतं, कारण वाल्मिक कराड बरोबर काही नावं घेतली जात आहेत. Suresh Dhas ज्या पद्धतीने सांगतात आका आणि आकाचा आका, कदाचित त्यांचंही या गुन्ह्याशी कनेक्शन निघू शकतं अशा प्रकारचा संशय होता. आणि दुसरीकडं वाल्मिक कराड हा स्वतःहून हजर होईल. तुम्ही सांगा, कृष्णा आंधळे सारखा जो आरोपी आहे, जो वयाने कमी आहे, त्याला माहित आहे की खुनासारख्या गुन्ह्यामध्ये आपल्याला किती दिवस जेलमध्ये बसावं लागू शकतो. वाल्मिक कराड सुद्धा फरारीच राहिला होता आणि वाल्मिक कराड हा स्वतःहून हजर झाला. त्याच्याकडे तर बरेच सोर्स होते अजून काही दिवस लपून राहण्यासारखे वगैरे, पण ज्या पद्धतीनं त्याला ह्या गोष्टी सांगून की खंडणीच्याच गुन्ह्यात फक्त तुला आरोपी करायचंय अशा पद्धतीचं काही लोकांनी सांगितल्याची चर्चा, हा माझा दावा नाहीये पण ही वस्तुस्थिती असल्याचं मानलं जातंय. आता येणाऱ्या काळामध्ये वाल्मिक कराड याच्यावरती मोका लागला, त्याच्यामध्ये तीनशे दोन सारखा गुन्हा दाखल ज्यावेळेस झाला त्यावेळेस ज्या लोकांमुळे किंवा ज्यांनी शब्द देऊन वाल्मिक कराडला वाचवलं नाही त्यांच्या विरोधात वाल्मिक कराड याचं कुटुंबीय बोललं तर अवघड वाटायला नको. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये वाल्मिक कराड आणि त्याचे कुटुंबीय कोणती भूमिका घेत आहेत हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला देखील वाल्मिक कराडच्या अटकेच्या वेळेस अशा घडामोडी पडद्याच्या मागे झालेल्या असू शकतात का, याच्याबद्दल नक्की काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूब हे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.